मी इलेक्शनचं आपल्याला काहीच माहित नाही, मी लपड्यात पडत नाही. मी उठल्याबरोबर शेतात जातो, खरं सांगायचं तर असं आहे आपला.
कोणी बघायला तयार नाही, शेतमालाला भाव नाही.
विकास केला की नाही आमदारांनी?
विकास काय केला?
विकास केला नाही.
काय केलं?
काचा लावून गावातून पळून जातात.
भेट काय दिली नाही गावाला कधी?
काही नाही.
काय ठरवले आता?
जरा सांगताल ते.
शेतीमालाला काही भाव नाही, कोणी शेतकऱ्याचा विचार करणं आलं. हा, शेती पाण्याने गेली, अतिवृष्टी झाली, पुराण वावर गेले.
पंचनामे झाले की नाही गावात?
पंचनाम्याला कोणी आलंच नाही ना.
जरांगे सांगताल ते करायचं.
जरांगे पाटील जे सांगताल ते.
हो.
जरांगे पाटलाचा आदेश सर गोबे.
हम्म.
बर.
चालायचं का? शेती समती गेली, 80% शेती गेली. मग
काय आता विधानसभा निवडणूक आहे त्या 50 दिवसावर विधानसभा आहे.
जरांगे बोलल जरांगे बोलल ते करणार.
जरांगे पाटील म्हणून ते.
तेच करणार.
बरं.
तर कोणी नाही आहे. जर नवीन चेहरा कोणी आला किंवा जर जरांगे पाटील म्हणले बाबा हे उमेदवार द्या, तर आम्ही त्याला देऊ. आज सध्या हा, विद्यमान आमदाराचं काम चांगलं आहे, पण आमच्या
विद्यमान आमदाराचं काम. येत्या काही दिवसातच विधानसभेचा बिगुल वाजणार आहे. आपण आलो आहोत नांदेड दक्षिण मधील जामगा शिवणी या गावामध्ये. आपण नागरिकांशी चर्चा करणार आहोत, गावाचा विकास झाला की नाही, विद्यमान गावाने काय नाव आहे मामा आपलं?
आपलं नाव गोविंद जामगे.
काय करता व्यवसाय?
शेती करतो.
कशी आहे शेती, परिस्थिती कशी आहे शेती?
शेती परिस्थिती डाऊन आहे.
विद्यमान आमदार कोण आहेत आपले?
आपले विद्यमान आमदार मोहन अण्णा बोलतो.
साहेबांना भेट दिली की नाही?
नाही द्यायला भेट.
भेट दिली नाही.
आलेच नाहीत ना. हा.
मग आता विधानसभा आहे, त्याच्या काही दिवसात कोणाचं वार आहे, कोणाचं हवा आहे, काय सांगता?
आता वार काय, परिस्थिती आमची म्हणजे खलावली, इथं काही बरोबर नाही, कोणी बघायला तयार नाही, शेतमालाला भाव नाही.
विकास केला की नाही आमदारांनी?
विकास काय केला?
विकास केला नाही.
काय केलं?
काय सांगता, कोणाला करायचं आमदार आता?
आमदार आता बघू कोणाला करायचे, ठरवू आम्ही आता काय करायचे.
वार असेल की भेट दिली असेल, अनेक नेते येत असतात.
नाही नाही, काहीच भेट नाही.
अनेक उमेदवार जे आहेत ते भावी आमदार म्हणून मिरवत आहेत.
हो. हो, मिळतो.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काही वाटायचं नाही, ते आम्ही त्याला मतदान करणार नाही.
करणार नाही. कोणाला करणार?
आता मतदान बघू.
महायुती की महाविकास आघाडी?
हा, महाविकास आघाडी. आता काय कोणती आघाडी आम्हाला शेतकऱ्याला काही हे करणार ना, शेतीमालाला काही भाव नाही, कोणी शेतकऱ्याचा विचार करणार आलं. हा, शेती पाण्याने गेली, अतिवृष्टी झाली, पुराण वावर गेले.
पंचनामे झाले की नाही गावात?
पंचनाम्याला कोणी आलंच नाही ना.
अनेक नागरिक, ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत. अहो, काय नाव आहे आपलं?
विठ्ठल जामगे.
काय व्यवसाय काय करता?
शेती.
शेती. कशी आहे परिस्थिती शेतीची?
परिस्थिती यावर्षी शेतीची खूप नाजूक.
विद्यमान आमदारांना भेट दिली की नाही?
विद्यमान आमदार येऊन फक्त पुराच्या पूर होता तो बघून गेले, त्याच्यानंतर काही त्यांना काही हे करा ते करा कुठलंच काही मार्गदर्शन केलं नाही.
पंचनामे वगैरे काय झाले का?
पंचनामे इकडे तुम्हीच करा आणि तुम्हीच द्या म्हणून सांगितले. कोणी कृषी सहाय्यक नाही ना, कोणीच आला नाही गावात.
काय परिस्थिती आहे?
आता काय परिस्थिती आता शेतीची परिस्थिती खूप नाजूक आहे.
शेतीची परिस्थिती कशी आहे?
पूर्ण 20 एकर शेती पाण्यात गेलेली.
गावाचे विकास कामं कशी आहेत?
विकास कामं असेच आहेत, थोडेफार झालेले आहेत, काही नाही काही.
काय ठरवलंय आता कोणाला मतदान करायचं? येत्या 50 दिवसावर विधानसभा आहे.
आता जो पण ते काय फॉर्म भरते त्यावेळेस ठरवू काय करायचंय ते.
पहिले आमदाराला द्यायचे की नाही?
पहिले आमदार ना आज काही सांगू शकणार आम्ही.
अनेक ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे मामा आपलं?
माझं ब्रह्माजी जामगे.
काय व्यवसाय काय करता?
शेतीच करतो साहेब.
शेतीच करता. कशी आहे शेतीची परिस्थिती कशी आहे?
आता आणली आहे थोडं, पहिले तर बिकट होऊन गेलेलीच होती पावसामुळं, आता थोडं थोडं आकारात आली आहे.
काय सांगताल, कोणाचं वार आहे गावात?
मी इलेक्शनचं आपल्याला काहीच माहित नाही, मी लपड्यात पडत नाही. मी उठल्याबरोबर शेतात जातो, खरं सांगायचं तर असं आहे आपला.
नाही, तुम्ही बसता इथं.
मी बसलोच नाही, मी फक्त एका वेळ 5-10 मिनिटं बसतो. हे सगळे टवाकडे दुसरे बसतात, त्याला विचारा मी एक 40 दिवस जर थांबतो काय तर म्हणून. गेले तर मला काय करायचंय, मी काय कोणाचं खाऊन बसलो काय?
विद्यमान आमदार कोण आहेत आपले?
आमदार राहणार नसा हे.
कसं आहे काम, अण्णाचं काम कसं आहे?
बरं आहे, काय नाही असं करतात करतात ना कामं.
काय विकास कामं काय राहिलेली आहेत गावामध्ये?
आता झाले तर काही झाले, राहिलेत काही, असे दोन्ही गोष्टी आहेत. कामं झालेत बी नाही, असं बी नाही.
काय ठरवले आता कोणाला द्यायचं मतदान, कोणाला करायचं? लोकशाही आहे.
<laughs> आता ज्या वार जसं चालेल तसं बघा सगळ्या गावाच्या.
काय वार आहे तेच वार, जनतेचा कौल काय आहे तेच जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत.
मग तेच जनतेचा काल मी शेतात राहतो, मला काय माहित नाही तुमच्या सगळ्या परिसरात राहतो.
नाही, तुम्हाला मतदान करायचं आता येत्या 50 दिवसावर.
मला मी माझ्या एकट्या माझा माझ्या मनावर राहिला ज्या दिवशी करायचं त्या दिवशी असं आहे.
अनेक अनेक नागरिक आपल्या सोबत आहेत.
हुशार माणसाला सांगा नाही आम.
बोला हो. लोहा लोहा लोहा. काय नाव आहे?
ज्ञानेश्वर व्यंकटराव जामगे.
हा, काय करता व्यवसाय?
ज्ञानेश्वर जामगे. शेती करतो.
कशी आहे शेतीची परिस्थिती कशी आहे?
सध्या शेतीची परिस्थिती फार बिकट आहे.
पंचनामे वगैरे झाले का?
पंचनामे काही झालं नाही, स्वतःच पंचनामे करायला सांगितले.
हा,
पंचनामे स्वतः करायला सांगितले.
बरं, केल्या काय ई पीक पाहणीवर?
हा, ई पीक पाहणी केली.
काय मदत वगैरे आली?
आणखी काही आलं नाही.
काय वारं कोणाचं आहे सध्या गावामध्ये? विधानसभा येत्या 50 दिवसावर विधानसभा निवडणूक आहे.
सध्या मराठा आरक्षणासाठी ज्याला सहकार्य करेल मराठा आरक्षणासाठी त्याला लोक करतील. आणखी काही लोकांचं ठरलं नाही.
बरं.
मराठा आरक्षणाचं सध्या जास्त लोकांच्या मनात आहे. जे मराठा आरक्षणाविषयी पॉझिटिव्ह असतील त्याला लोक मतदान करतील.
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय मत आहे?
माझं म्हणणं तेच आहे ना, मराठा आरक्षणाला जे पॉझिटिव्ह लोक असतील ते कोणताही असो, आघाडी असो किंवा युती असो, त्या लोकांना मतदान करतील.
काय ठरवलंय, आघाडी की युती?
आणखी काही ठरलं नाही. कोण मराठा आरक्षणाविषयी कोण जे पॉझिटिव्ह बोलेल त्याला आम्ही मतदान करू.
विद्यमान आमदाराचं काम
बरं आहे तरी, बरं आहे साधारण बरं आहे.
काय द्यायचं त्यांना निवडून?
नाही, ते काही आणखी काही ठरलेलं नाही.
ठरलं नाही. अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे आपलं?
बबन वामनराव जामगे.
व्यवसाय काय करता?
शेती.
शेती कशी आहे? शेतीची परिस्थिती कशी आहे?
बिकट आहे सध्या काय पाण्या पावसामुळे.
काल पाऊस झाला काय?
भरपूर पाऊस झाला.
कसं आहे मग आता?
काय मग आता?
येत्या 50 दिवसावर विधानसभा आहे.
हा.
काय ठरवले?
जरांगे सांगताल ते करायचं.
जरांगे पाटील जे सांगताल ते.
हो.
जरांगे पाटलाचा आदेश सर गोबे.
हम्म.
बर, मग विद्यमान आमदाराचं काम कसं आहे?
काही माहित नाही.
हा?
आलेच नाहीत कोणी इकडं.
साहेबाला नाही?
काच लावून गावातून पळून जातात.
बर, भेट काही दिली नाही गावाला कधी?
काही नाही.
काय ठरवले आता येत्या 50 दिवसावर?
जरांगे सांगताल ते.
जरांगे सांगताल ते.
हम्म.
यांचं म्हणणं आहे की जरांगे सांगताल त्यांना आपण हे करू. काय नाव आहे मामा आपलं?
नामदेव हौसाई जामगे.
शेतीच करता?
हो, शेतीच.
बरं, कशी आहे परिस्थिती?
कोणती?
शेतीची परिस्थिती कशी आहे?
शेतीची आता पाऊस जास्त झाला, पाऊस गेले कापस हे शेती पुरं गेले.
बरं.
हा, नदी हात दोन.
आता पंचनामे वगैरे काय झाले की नाही?
नाही नाही, पंचनामा काय काय कोणीच नाही आला.
अधिकारी आले काय? आमदार साहेब?
नाही आला. आमदार नाही, कोणीच नाही आला.
आमदार साहेबांना भेट दिली नाही?
नाही दिलं नाही, ह्या पूरग्रस्तात दिलं नाही.
आता मग काय ठरवले आता? कोणाचं वार आहे सध्या? अनेक आमदार अनेक जण भावी आमदार- जरांगे.
सध्या जरा जरांगे जरांगे जरांगे. जरांगे जरांगे.
त्यांचं म्हणणं आहे जरांगे पाटील म्हणतील तेच. काय चाललंय मामा? बोला मामा, काय नाव आहे सांगा.
हा, मग भीमराव भाऊराव जामगे.
बरं, इथलेच प्रॉपर?
इथले इथले इथले.
काय चाललंय?
काय चालायचं का, शेती आहे समती गेली, 80% शेती गेली. मग
काय आता विधानसभा निवडणूक आहे येत्या 50 दिवसावर विधानसभा आहे.
जरांगे बोलल जरांगे बोलल ते करणार.
जरांगे पाटील म्हणेल ते.
तेच करणार.
बरं, महायुती विकास कामावर आपल्याला मतदान करायचं नाही, जरांगे पाटील म्हणतील.
मालाला भावच नाही आणि काय करायचं? मालाला भाव नाही आणि आरक्षण नाही, त्याच्यामुळे जरांगे माग.
कोणाला द्यायचं? जरांगे म्हणेल ते.
जरांगे म्हणेल ते करायचं.
कोणी उमेदवार देऊ.
कोणी देऊ.
बरं, अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे?
रामदास दौलतराव जामगे.
काय व्यवसाय काय करता?
शेती.
काय येत्या 50 दिवसावर विधानसभा आहे.
काय? हो, आहे की विधानसभा.
कोणाला द्यायचं निवडून?
आता जरांगे म्हणतील तेच खरं आहे. आता आमच्या जनतेचं म्हणणं आहे, आरक्षण नाही, काही नाही. आता हे मुलाबाळाचं मागालच्या आता काय आमच्या तर पिढ्या गेल्याच आता ते. हा, आता पुढे तरी पिढी काहीतरी उपयोगाला येईल. मग असंच काय आरक्षण नाही, काही नाही.
विद्यमान आमदाराचं काम कसं आहे?
काही नाही, ते मला आमदार यायला तयार नाही.
आलं नाहीत? भेट दिली नाही तुम्हाला?
काही भेट नाही.
बरं, कसे आहेत काम? विकास काम कसे आहेत?
काही कामच नाही व्हायला नाही, कस काम काचे?
काहीच काम झालं नाही.
काही काम नाही.
नेतेला आता पाऊस लागालाय आमच्या इकडे, याला जाला ते कसे येताल पाण्यामध्ये?
नाराजी दिसते, काय कारण आहे?
नाराज म्हणजे काय, शेती गेली धडधड पाणी.
कोणी बघायला तयार नाही ना.
सांगा की त्याला पाणी लागते आमच्या इकडे आल्यावर, चिखलाने फिरी जातो वावरानं लोक, कसे पोटं भरावं म्हणून.
बदल करणार का दक्षिणच्या नांदेडकर जे आहेत ते?
बदल करायचा यावेळेस.
बदल करायचा.
कोणाला करायचं?
जरांगे साहेब सांगताल त्याला करायचा, त्यानं कोण्याही समाजाचा देऊ जा.
जरांगेने सांगितलं की मोहनाला मतदान करा, मग
करतो.
त्यांना सांगितल्यावर करतो.
जरांगे पाटील म्हणाले ते.
हो.
बरं, अजून काही आहेत आपल्यासोबत नागरिक. काय नाव आहे आपलं?
धनंजय भगवान जामगे.
जामगे.
हा.
व्यवसाय काय काय करता?
शिक्षण चालू आहे माझं, एम फार्मसी.
मतदान आलं असेल की?
मतदान आहे, 4 वर्ष झालं.
बरं. काय सांगता, विधानसभा येत्या 50 दिवसात विधानसभा आहे, अनेक भावी आमदार म्हणून मिरवत आहेत. काय तुमच्या तुमच्या नजरेमध्ये कोणाला वाटते, कोण असा विकास करू शकतो?
आमच्या नजरेमध्ये सध्या तर कोणी नाही आहे. जर नवीन चेहरा कोणी आला किंवा जर जरांगे पाटील म्हणले बाबा हे उमेदवार द्या, तर आम्ही त्याला देऊ. आता सध्या हा, विद्यमान आमदाराचं काम चांगलं आहे, पण आमच्या भागामध्ये तेवढं काही चांगलं नाही.
विद्यमान आमदाराचं काम.
गावामध्ये बघायला गेलं तर खूप रस्त्याची दुरवस्था झाली आहे. खालच्या गल्लीला असं पूर्णपणे बेंदाड्याची परिस्थिती आहे. लहान लहान मुलांना यांना त्यांना खूप त्रास आहे आता शाळेमध्ये यायला.
आमदार साहेब येतात की नाही भेट द्यायला कधी?
आमदार साहेब येतात, पण त्या मार्गाला नाही येत, इकडे येतात, गावाच्या ह्या रस्त्याला मेन रोडला जातात, येतात.
अजून काही जण आपल्या सोबत आहेत.
ये देखो, मर्द आंधा है, मैं आंधी हूँ, नजमा भी है, हसन साहब नजमा भी.
क्या नाम है? क्या गांव में क्या समस्या है?
कुछ भी नहीं, पानी नहीं ना, पानी की परेशानी है. पानी दो हमको, देखो हमारे तरफ कुछ दो लियो.
शासन की कुछ योजना है कि नहीं?
हाँ।
कुछ भी नहीं?
हाँ। क्या है वो देखो, बुढ़ा है, घर को भी दिखता नहीं दोनों.
घर पे आती कि नहीं? 1500 रुपए आती कि नहीं?
हाँ, मेरे को आते ना, हजरत को नहीं ना, झूठे बात का बोलने का हो. हाँ, मेरे को आते, हजरत को नहीं आते.
क्या विद्यमान आमदार का कैसा काम है?
हाँ, वो तो क्या है आप लोग नहीं मालूम. तुम्हें जो बोलेंगे तो हमें करेंगे.
बरं.
हाँ, तुम्हारा सुनेंगे, तुम्हें हमारा सुनो, हम तुम्हारा सुनते हैं.
अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत. दादा, काय नाव आहे आपलं?
जामगे मनोज.
काय व्यवसाय काय करताय?
महिंद्रा फायनान्स मध्ये जॉब, महिंद्रा फायनान्स मध्ये जॉब.
काय विद्यमान आमदार कसे आहेत, कसे काम आहेत, विकास?
विद्यमान आमदार चांगले आहेत.
चांगले आहेत?
हो, बरे आहेत.
मग कोणाला ठरवलंय, गावात कोणाचं वार आहे, काय ठरवलंय, कोणाला मतदान?
गावामध्ये नाही, यावर्षी जरांगे पाटलाच्या मागे. जरांगे पाटील मतदान ते सगळे गाव.
म्हणजे जरांगे पाटील म्हणतील ते, विकास कामावर मतदान करायचं नाही आपल्याला.
एक जसं विकास कामाचा विषय नाही त्याचे, जिथे जातीवादी मतदान व्हायचे ते जातीवादीच होणार यावेळेस. जसं शंकरराव चव्हाणला केलं तर यावेळेस त्याच्या मागेच प्रताप पाटला जाऊन बुजून पडलं, यावेळेस त्याच्याच करायचं.
अनेक जणांनी आपल्या वेगळ्या आगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. जामगा शिवणीतून वेदांत कोंडावार, लोहा, नांदेड.